नमस्कार, माझं नाव Prashant Nikam. आज आपण आलोय कॉकटेलच्या गोठ्यावरती. कॉकटेल उर्फ सुंदर, आपले पिन्टुशेठ मोडक यांचा हिंदकेसरी कॉकटेल. हा जो रस्ता आहे, हा रोड टच, हा त्यांचा गोठा आहे इथे. हा रोड आहे सासवड रोड आणि हा त्यांचा गोठा आहे. आणि हा पहा कॉकटेल इथे बसलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथं. त्याला एकदम छान असं झाडाखाली बांधलेलं आहे. हा पहा आपला कॉकटेल. एक देखना असा बैल म्हटलं तरी चालेल, आपला नंदी, महादेवाचा नंदी. कालच तो या ठिकाणी गुलालात राहिलेला आहे. मातेरे येथे, घोटावडे येथे मुळशीला जे मैदान झालं त्याच्यामध्ये गुलालात राहिलेला आहे तो. आपण त्याचा गोठा पण पाहूया आतमध्ये आणि त्यांची देखभाल करता येते. तुमचं काय नाव आहे? एकनाथ. तुम्ही कॉकटेलची देखभाल करता का? तर गोठा बघू द्या ना तिथं. हा कॉकटेलचा गोठा आहे इथे. हा पहा, सुंदर उर्फ कॉकटेल 9076. हा पहा आपला हिंद केसरी कॉकटेल आणि त्याचे मालक पिन्टुशेठ मोडक. आपण त्यांना भेटणार आहे आता. ते घरी गेलेले आहेत गोठ्यावरून. या ठिकाणी अशी त्याची सोय केलेली आहे सर संपूर्ण. मॅट खाली छान अशी सोय केलेली आहे कॉकटेलची. तुम्ही काय काय बघता कॉकटेलचं?
साफसफाई.
पूर्ण साफसफाई, खायचं वगैरे काय काय असतं त्याचं? सकाळी सकाळी त्याला काय देता तुम्ही त्याचं काय?
सकाळी सकाळी दान द्यायचं आणि त्याच्यानंतर मग दूध पाजायचं 3 लिटर.
बर. बर.
3 लिटर दूध झालं की मग आपले वाळलेले वरण.
हा. चिडलाय काय कॉकटेल? बसू द्या, बसू द्या, बसू द्या त्याला, बसू द्या. हा मग मित्रांनो, तो वरून येणारा जो रस्ता आहे तो सासवड वरून असा इथे येतो पायथ्यालाच, म्हणजे जिथे भेळीचे वगैरे दुकान आहेत त्याच्या थोडस पुढे आलं की हा पार रोड टच इथंच कॉकटेल असतो आणि आतमध्ये असतो रात्रीचा. आता झाडाखाली त्याला बाहेर जरा बांधलेला आहे.
कुणी जर गाडा शौकीन असतील तर ते इथे येऊन कॉकटेलला पाहू शकतात, त्याच्यावर फोटो काढू शकतात. अतिशय गरीब असा नंदी आहे तो, मारत वगैरे काही नाही आहे तो. बघा आता उठलेला आहे कॉकटेल आणि त्याची तब्येत बघा, असा धिप्पाड शरीराने. हिंद केसरी कॉकटेल, मजबूत शरीरयष्टी असलेला देखणा असा हा नंदी आहे. नमस्कार. आत्ताच आपण कॉकटेलचे मालक या ठिकाणी आलेले आहेत, आपले पिन्टुशेठ मोडक आणि त्यांचे चिरंजीव आहेत ते. तर पिन्टुशेठ, आपण नवीन नवीन bailgada क्षेत्रात लोक जोडत असतात आपल्याला, तर तुमचा एकदा परिचय द्या.
साधारण सगळ्यांना माहिती आहे की कॉकटेल नाही का, म्हणजे कॉकटेल म्हणलं की वडकीकरांचं नाव निघतंय.
आज ह्या आपल्या कॉकटेलने यांचं नाव वडकी नाही, महाराष्ट्र नाही, पूर्ण देशात नाव केलेलं आहे. आज आम्ही सुद्धा या ठिकाणी कॉकटेलचं नाव घेतल्यानंतर आम्हाला लगेच लोकांनी सांगितलं की इथून इथून पुढे जावा रोडच्या कडेलाच कॉकटेलचा गोठा आहे. तर आता आपल्या कॉकटेलचं वय किती आहे?
कॉकटेल आता 3.5-4 वर्ष होईल बैलाला.
4 वर्ष.
आता मे मध्ये 4 वर्ष होईल.
4 वर्ष. आणि कॉकटेलच्या खरेदीबद्दल जरा लोकांना सांगा ना, विक्रमी खरेदी
नाही म्हणजे बैलगाडी क्षेत्रातली विक्रमी खरेदी आहे. म्हणजे आजकाल म्हणजे बैलगाडी मालक बैल म्हणजे शेतकऱ्यांचे चांगले दिवस आले, त्यांच्यात हातभर आमचा लागला, आम्हाला बी आनंद वाटतो, चला आपल्याकडे चांगली खरेदी आहे, म्हणजे चांगल्या एवढ्या मोठ्या रकमेचा बैल खरेदी केला.
आकडा सांगा ना लोकांना, कळून द्या किती किती लाख.
म्हणजे आपण काय म्हणजे लिखितच आकडा आहे आपला, जवळजवळ 71 लाख रुपयाला बैल घेतलेला आपण.
आणि काल हा आपल्या मातेरे येथे पण राहिलेला, काल घोटावड्याच्या मैदानामध्ये गुलालात राहिलेला
हा गोटवाडच्या मैदानात गुलाल राहिला. नवीन दैवत शेटचं वासरू होतं, बाव बिवऱ्या म्हणून, बावरे, हा बावऱ्या म्हणून आमची गाडी चांगली पळते.
बावऱ्या बावऱ्या.
तर त्या हिशोबाने आमचं मुंबईचं नियोजन होतं 9चं, पण राहुलभाई म्हणले काय तिकडचं नियोजन व्यवस्थित जुळत नाही, तर मग इकडे काल अचानक फोन केला दैवत शेटला, त्यांनी बैल दिला. काल आमचं फायनलला गाडी राहिली.
आता आपला जो हिंद केसरी आहे हा कुणाबरोबर हिंद केसरी झाला पहिल्यांदा?
म्हणजे आदत असताना हिंदकेसरी झालता तो, आदतची हिंदकेसरी मैदान पडायची. आता पहिल्या भरलेलं पुसेगावच्या मैदानामध्ये तिथं पण मथुरभर मानाचं म्हणजे तिथं म्हणजे सर्वात महाराष्ट्रातलं म्हणजे देशातलं मानाचं मैदान असतं, तिथं हिंदकेसरी झालता मथुरभर आपला.
मानाच्या मैदानामध्ये. आणि आता जे वडकीला एक मैदान होणार आहे आता, ते आहे त्याची तारीख वगैरे काय माहिती आहे का?
आता नवीनच मैदान होणार वडकीला. आमचं पाटील भाऊ उत्सवानिमित्त मैदान भरतं, ती पण जुनी परंपरा आहे. माझ्या हिशोबाने जवळ 30 वर्षाची परंपरा असेल ती पण, तिथं पण चांगले मैदान होतात, म्हणजे रीतसर पारदर्शक मैदान असतं वडकीकरांचं.
आणि कॉकटेलने आजपर्यंत किती गुलाल घेतलेले? जवळजवळ मैदानात कॉकटेल हा राहतोच.
गुलाल किती घेतलेत, किती बक्षीस आलेत त्याचा अंतच नाही. म्हणजे ते जाईन तिथं आपल्याला गुलाल जे चुकून म्हणजे 10 पैकी 1-2 मैदान मार खातात, 8 मैदान तर 100% आपला बैल गुलाल असतो आपला.
आणि आता त्याचा दिनक्रम कसा असतो सकाळी, म्हणजे तुम्ही कधी येता इथं गोट्यावरती किंवा काय कशा पद्धतीने त्याचं खुराक हे चालू असतं?
दिनक्रम याचा म्हणजे सकाळी काय आता माणसंच, आता मी तर नाही येत आता जास्त करून सकाळचा, तर माणूस आहेत आपल्या ठेवलेला, तो सकाळचा येतो, त्याला खुराक चारतो. <clears throat> खुराक झाल्यानंतर त्याला दूध असतं त्याला, हा गाईचं दूध असतं, 4 लिटर सकाळचं, 4 लिटर संध्याकाळ दूध असतं त्याला रोज.
जायचं.
सकाळचं बाहेर काढून इथं दिवसभर इथं बैल असतो, कारण की सगळ्यांना माहिती आहे रोडच्या कडेला जाणार येणार लोक भरपूर येतात. काल पण चाकणवरनं नाईकवाडीवरनं पण लोक आली होती काल.
हा. आज कॉकटेलचा फॅन क्लब एवढा मोठा झालेला आहे की तुम्हाला कमीत कमी रोज फोन येतच असतील की कुठे काय पायरा वगैरे काय.
हा नाही, इंस्टाला म्हणा ग्रुपला म्हणा SMS पाडतात की कॉकटेल आहे का आज किंवा काय काय, म्हणजे लोक विचारतात. म्हणजे ह्याचे फॅन फॉलोअर्स एवढे वाढलेत की जे बैलगाडी क्षेत्रात म्हणतात नावासाठी माणूस होतो, तर नावाचं म्हणजे एवढं नाव करून दिले बैलांनी कमी कमी ह्याच्यात, तर काय काय म्हणजे लोकांच्या पिढ्या गेल्या, त्यांचं एवढं नाव नाही झालं. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जोपासतात, मग त्यांचं एक म्हणजे चांगले म्हणजे बैलगाडी क्षेत्रात अशी काही लोक आहेत की अनेक मैदान मार खाल्ला, एवढे मैदान मार खाल्ला तरी बैलगाडी बैल क्षेत्र जोपासतात किंवा म्हणजे हे करतात. त्यांचं मी एक अभिनंदन करतो की जरी त्यांच्या बैलाने मार खाल्ला तरी ते दुसऱ्या अड्ड्याला बैल घेऊन तयार असतात. मग त्यांना जी ईर्ष्या आहे, म्हणजे त्या ईर्ष्यामुळे तर आमच्यासारख्या बैलगाडी पालकांना मी चान्स वाटतं की आपलं बैल पळायला पाहिजे.
बरोबर. आता ज्यावेळेस आपला कॉकटेल सुंदर नवीन होता त्यावेळेस तुम्हाला पायऱ्याला काय अडचणी आल्या का? वायदी वगैरे कुणी मागितली का तुम्हाला?
नाही कसं आता बैलगाडी क्षेत्र म्हणलं की वायदी चालूच असते, म्हणजे वायदी आपण दिलेलीच आहे, असं नाही की बा आपल्याला कोणी म्हणजे हे केलं, पण वायदी देऊन सुद्धा बैल देत नाही. म्हणजे आता मला पण वायदीला फोन येतो तर मी बैल देत नाही, कारण की आजपर्यंत कॉकटेलचा इतिहास बघितला ना तर कॉकटेल मला वाटत ना हलक्या पायऱ्यात कधी पळायला कुणी दाखवून द्यायचं की बैल हा हलक्या पायऱ्यात, म्हणजे कायम टॉपच्या पायऱ्यात पळायला, जो बैल टॉपच्या पायऱ्यात पळतो तिथं वायदीचा काही विषय नसतो.
टॉपच्याच पायऱ्यात असतो कॉकटेल.
आणि वायदी मी स्वतः पण वायदी दिलेली आहे.
पण तुम्ही कधी वायदी मागितली का कोणाला?
नाही माहिती वायदी मागायची गरज पडत नाही.
कारण त्याच्या बरोबरीचे नंदी असतात त्याच्यामुळं.
आणि विषय काय होतो, स्वतः वायदीसाठी भरपूर फोन येतात किंवा चला तुमचा खर्च करतो, मुलांचा खर्च करतो किंवा आपण असा खर्च वगैरे येत नाही. तर तो मागील एक मैदानात आमच्या जोडीदारांनी आम्हाला त्यांनीच पैसे देऊन बैल आपण त्याला एकदा दिला होता, म्हणजे की मैत्री खात्याला बैल दिला होता आपण, पण त्यांनी मला पैसे पाठवतात आणि एकदा फक्त आजपर्यंत एकदा आपण बैल वायदी दिलता थोडक्यात.
आता हा जो कॉकटेल आहे हा कुठल्या नंदी बरोबर पळायचा राहिला आता? म्हणजे बकासूर बरोबर पळालेला आहे,
म्हणजे आता म्हणजे टॉपचं तर सगळ्या बरं पळून झालेलं आहे.
सरजा बरोबर पळालाय का? 8500
हा सर्जावर सगळ्यांबरोबर पळायला, फक्त आता मला वाटतं नाव वाजलेले दोनच मंदिर आले असेल, सदा मास्तर रेटरेनचा तो मैब्या आणि सचिन शेठचा नावाजलेला आपला बैल तो रायफल 81 81, म्हणजे ती नावाजलेली बैल आहेत.
माहिती आहे. रायफल सचिन चव्हाण रायची.
हा ठीक आहे, त्यांचं स्पीड कमी झालंय, पण माणसाला वाटतं ना बा ते आपण आपल्या आधीच्या काळातली बैल पळलेली त्याच्याबरोबर पळावं.
तर कॉकटेल बद्दल तुम्हाला आणखी म्हणजे काय कॉकटेल तुमच्या आयुष्यात आल्यानंतर काय घटना घडल्या? म्हणजे
नाही म्हणजे कॉकटेलचा पळत असं आहे की म्हणजे ज्याचं ज्याचं पळ त्याचं नाव निघतं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपलं नाव निघतं नाही का म्हणजे. आणि बैलगाडी क्षेत्र म्हणजे आता आजकाल बघता ग्रामीण भागात कुस्ती क्षेत्राला जास्त महत्व होतं, तर लोकांना म्हणजे कुस्तीपेक्षा बैलगाडी क्षेत्राची एवढी आवड निर्माण झाली की प्रचंड आवड. आणि म्हणजे समजा बैल कुस्ती क्षेत्रात थोड्या ठिकाणी नाव होतंय, तर हा बैल आपला पळाला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून म्हणा कुठं माझं सगळं पूर्ण महाराष्ट्रात कळतं की आज कोणता बैल किती पळाला किंवा काय नाही.
बरोबर.
आणि चाहते वर्ग एवढे वाढलेत की म्हणजे प्रमाण भारी की मी ज्या लोकांना ओळखत नाही ते सुद्धा लोक ओळखतात की हा पिंटू शेट आहे, पुन्हा ओळखतो कॉकटेल ओळखतात.
आता तुम्हाला आता नवीन माहिती झाला असेल की डोपिंग हा प्रकार चालू झालाय bailgada क्षेत्रामध्ये.
हा
म्हणजे नाही का बैलांना दम लागू नये म्हणून औषध दिले जातात, इंजेक्शन दिले जातात, त्याबद्दल काय म्हणायचं?
नाही कसं होतं की तुम्ही बघताय काही बैल म्हणजे 2 मैदान पळतात, 3 मैदान पळत नाही, तर म्हणजे 100-200% सांगतो की त्यांना डोपिंग करतात किंवा काय करतात. तर बैलांचा विषय असं नाही केलं पाहिजे, म्हणजे बैलांचा असा छळ नाही केला पाहिजे.
चुकीचं गोष्ट.
म्हणजे छळ केला की त्याचं आयुष्यच कमी होतंय ना पूर्ण. आता बंद तरी भरपूर बैल आता मरण पावली, म्हणजे कमी ठीक आहे, मोठा बैल झालो ठीक आहे, पण छोटी छोटी बैल पण मरण पण डोपिंगचाच प्रकार वाटतो सगळं, म्हणजे सगळं शंका डोपिंग.
बरोबर. म्हणजे स्टेरॉइड दिलं जातं त्याच्या ते.
आता आपण काही त्यात अजून पडलो नाही तेव्हा आपल्याला माहितच नाही काय दिलं, कारण आपलं नंदी पाहिलं ना पहिल्यापासून.
नाही, त्याच्यावरती मी एक व्हिडिओ टाकलेला होता, आबांची पण मुलाखत झाली होती त्यावेळेस मी एक व्हिडिओ टाकलेला, लोक असं असं करतात मैदानामध्ये, इंजेक्शन सिरिंज वगैरे असे प्रकार सापडले, हे चुकीचंच आहे.
100% म्हणजे आपण एक नंदीला एवढा जीव लावतो की प्रमाणाबाहेर, म्हणजे एका मुलापेक्षा जास्त जीव लावतो त्याला सध्या.
बरोबर.
म्हणजे त्याला इंजेक्शन देऊन त्याला पळवायचं हे कुठेतरी चुकीचं आहे. ज्याच्यात दम आहे तो पळत असतो आणि इंजेक्शन देऊन पळणारे आहेत मंडळी भरपूर आहे. बघतोय आपण 1-2 मैदान एक नंबर राहतात, परत परत रिवर्स होतात, अशी भरपूर नंदी आहेत की ते
तसं आपला कॉकटेलचा पळ हा कॉन्स्टंट आहे, म्हणजे जाईल त्या मैदानात तो गुलालात असतो म्हणजे असतोच.
चुकून 1-2 मैदान थोडं जरी पळ कमी झाला तर कंटिन्यू बाकीच्या मैदानात पळ जास्तच पळतो बैल.
आता त्याचबरोबर याचं पुढचं काय नियोजन आहे, जयंत केसरीचं वगैरे काय?
जयंत केसरीला नियोजन झालेलं आहे आपलं, म्हणजे चांगली गाडी प्रेक्षकांच्या मनातलीच गाडी पळेल तिथं पण.
त्या ठिकाणी म्हणजे टॉपच्याच पायऱ्यातला बैल असणार.
हो हा तर आप कॉकटेल टॉप मध्येच पळणार बैल आहे, त्यामुळे तब्बल 5 लाख.
5 लाखाचं मला वाटतं मैदान आहे मोठं.
मागच्या वेळेस आमचा पण 3 नंबर झालेला तिथं, तिथं पण तिथं आदत होता त्यावेळेस, आदत असताना त्यांनी चांगला चांगला कार्यक्रम केलेला आहे.
हा. पिस्टनचा पण तिसरा पिस्टन होता ना मला वाटतं तिसरा
हा मागच्या वेळेस पिस्टन होतो, पिस्टन आम्ही होतो, घरचीच गाडी होती आमची.
2024 ला 3 लाखाचं काहीतरी.
हा 2024 हा 3 लाखाचं पारितोषिक आम्ही मिळवलं त्यावेळेस.
तर अजून काय तुम्हाला bailgada क्षेत्रात म्हणजे काय एक बदल व्हायला पाहिजे? आता शिफ्टी चावणे हा एक प्रकार मी एक व्हिडिओ टाकला होता. मागं लोक काय करतात की ज्यावेळेस सुट्टीला बैल घेऊन जातात त्यावेळेस त्याला गरम करण्यासाठी हाणतात, ही काय काय गोष्ट आहे?
आता होतं हाणतो म्हणलं प्रत्येक बैलगाडी माली हाणतात, पण त्यांनी पण थोडंसं हे केलं पाहिजे, बैलांना मारहाण नाही केली पाहिजे.
त्यांनी काय बैल पळतो का किंवा गरम होतो का, असं तुमचं काय मत आहे?
नाही, तर आपण पण एवढे काय म्हणजे जुने जाणते नाही माहिती होईल की बाबा नक्की काय होतंय, पण आपल्या बैलाला हानमार करावं नाही लागत, आपला बैल पळतो तेव्हा आपण जास्त विचार नाही करत कोणत्या गोष्टीचा. तर काही बैल मारलं म्हणजे मारूनच बैल पळवतात, काही बैलाला सवय असते मारलं की पळायची.
नाही, पण ते पळत आणलेला एक वेळेस परवडतो, पण त्याला ते फोक लावणे, टोचे लावणे.
नाही, शेवटी नंदी आहे, नंदीला ठीक आहे, एखादा फोक चालू शकतो, पण टोचे अजून सुद्धा मारले जातात, कारण की बैल सोडताना बैलाला मी स्वतः पाहिलं की टोचा हा दिला जातोय, टोचा नाही दिला पाहिजे, कारण टोच्याने म्हणजे पूर्ण म्हणजे माणसाला शरीराला होलं मारतात, जखमा करतात, ते चुकीचं आहे.
जाऊ शकतो. त्याच्यावर सुद्धा एक म्हणजे कठोर कारवाई आपल्या संघटनेने केली पाहिजे.
संघटना त्यांच्या पद्धतीने चांगलं काम करते, पण बैलगाडी मालकांनी सुधारलं पाहिजे की बाबा आपल्या नंदीसाठी काय केलं, आणि हे क्षेत्र जर टिकवायचं असेल तर ह्या गोष्टी बंद केल्या पाहिजेत.
पिंटू शेट, तुमचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी कॉकटेल सारखा नंदी आज ज्याने या वडकीचं पूर्ण भारतात नाव केलेलं आहे, इव्हन बाहेरच्या देशात सुद्धा आपल्या bailgada जो पारंपरिक खेळ आहे तो बघितला जातो. आणि P3 असेल समजा, STC live असेल, याच्यातून जवळजवळ 15 ते 20 देशांमध्ये हा खेळ, शर्यतीचा खेळ बघितला जातो. आणि त्याच्यामध्ये हा आपला हिंद केसरी कॉकटेल हा कायम गुलालात असणारा नंदी आहे. आणि एक त्यांना म्हणजे ह्या नंदीने एवढं मोठं नाव केलंय आमच्या वडकीचं इथे, की वडकीचा कॉकटेल आणि पिंटू शेटचं नाव सुद्धा त्यांनी इतकं मोठं केलंय की लोक जर विचारत आले तर विचारतात की कॉकटेलचे मालक कुठे राहतात. आम्ही पण आता विचारत आलतो, गावात गेलो होतो, म्हणलं कॉकटेल नंदी कुठं, मग आम्हाला सांगितलं की इथं इथं जावं, त्या हॉटेलच्या तिथं तिथं असतील ते म्हटलं पिंटू शेट. तर धन्यवाद तुमचा या ठिकाणी पिंटू शेट, खूप खूप आभारी. आणि तुम्हाला पुढच्या सर्व मैदानाला कॉकटेलला या ठिकाणी आमच्या सर्व युट्यूबरचे जे काही असतील फॅमिली त्यांच्यातर्फे खूप खूप अभिनंदन. आणि असंच आपला कॉकटेल सदैव सर्व अड्ड्यात नाव करो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. नमस्कार. आता या ठिकाणी आपले पिंटू शेटचे भाऊ आलेले आहेत, सागर शेठ मोडक. हे अत्यंत खूप चांगल्या पद्धतीचे काम करतात या ठिकाणी, गोरक्षक आहेत ते. तर आपण कॉकटेल बद्दल त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ. काय कॉकटेल बद्दल काय तुमचं काय मत आहे की काय कसा कॉकटेल पळतो किंवा कॉकटेल मुळे काय या वडकीचं नाव झालं?
कॉकटेलमुळे आमचं वडकी गाव महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात पोहोचलं.
पूर्ण देशात?
देशात तर पोहोचलेलंच आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात. देशात आता कसं होतं, bailgada क्षेत्रात जे आहे ते लोक देशात समजा बघणार, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये आमचा कॉकटेल 100% ओळखला जातो.
गोरक्षकाचं काय तुम्ही काय कसं काय?
आमचे चुलते पंडितदादा मोडक सर सेनापती हंबीरराव मोहिते गोशाळेचे प्रवर्तक आहेत ते. गेल्या 35-40 वर्ष झालं गोसेवेचं काम करतात.
घाटावर गोशाळा आहे.
आता जवळजवळ 400 जनावर त्या ठिकाणी आहेत. ती जनावर अशी आहेत की एकही टिपका दूध देत नाही, म्हणजे अगदी ती कत्तलीसाठी चाललेली कसा यांच्या ताब्यातून ती सोडून त्या ठिकाणी गोरक्षण केलं जातं आणि त्या गोरक्षणात आम्ही दादांच्या सोबत सदैव असतो.
तर आपला कॉकटेल ज्यावेळेस हिंदकेसरी झाला त्यावेळेसचा काय तुमचा आनंद, काय वडकीकरांनी काय जल्लोष केला होता?
आमचा जल्लोष असा होता की आमचे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी आले होते. बाबा आपला कॉकटेल आज हिंदकेसरी झाला पाहिजे आणि कॉकटेलने सर्व ग्रामस्थांची इच्छा पूर्ण केली.
पुसेगावच्या मैदानात झाला तो शिवाय त्या मानाच्या मैदानात.
पुसेगावच्या मैदानात, बरोबर.
त्याची मिरवणूक वगैरे सगळं
मिरवणूक वगैरे आम्ही बैल पोळ्याला सुद्धा मोठं नियोजन केलं होतं वडकी गावात.
जबरदस्त नियोजन झालं होतं. जेवण वगैरे होतं पूर्ण दिवस,
म्हणजे महाराष्ट्रात bailgada क्षेत्रात जेवढे लोक कार्यरत असतात, म्हणजे सुट्टी मेकर पासून ड्रायव्हर असेल, bailgada मालक असतील, हिंद केसरी, सगळ्यांचे आम्ही सन्मान ठेवले होते.
सगळ्यांना बोलवलं होतं.
आणि पिन्टुशेठ मोडक कायम सर्व लहान मुलांपासून सगळ्यांच्यावर प्रेम करतात, त्यांचे चाहते भरपूर झालेत महाराष्ट्रात.
त्याचबरोबर जेवण पण दिवसभर होतं, भरपूर झालं.
आणि ते कोणत्याही ठिकाणी जाईन त्या ठिकाणी ते 100% त्याला आवर्जून विचारपूस करणार, बाबा कुठचा आहे काय आहे. बाकीचे लोक कसे आपले फोटो काढून बाजूला जातात, पण ते आवर्जून विचारतात. कधी एखाद्या कार्य फॅन्स म्हणला बाबा पिन्टुशेठ आमच्याकडे या, ते आवर्जून आम्ही त्यांच्या सोबत जात असतो.
दादा खूप चांगलं काम करतात, धन्यवाद त्यांचं या ठिकाणी अभिनंदन.
धन्यवाद.